आज नांदेड ते मुंबई वंदेभारत रेल्वे सुरू करण्यात आली. आनंदाची बातमी आहे, पण त्यातही दुर्दैवाची बातमी परभणी जिल्ह्यासाठी अशी आहे की परभणी जिल्ह्याला दोन खासदार आहेत, एक लोकसभेचे आणि एक राज्यसभेचे. दोन्हीही खासदार नांदेडच्या रेल्वेच्या वंदे भारतला झेंडा दाखवण्यासाठी त्या कार्यक्रमाला उपस्थित नव्हते, परंतु त्यांना निमंत्रित करण्यात आलं नाही. शिवाय परभणीच्या पालकमंत्री आहेत ज्या भारतीय जनता पार्टीचे आहेत, त्यांना पण निमंत्रित करण्यात आलं नाही. म्हणजे परभणीवर अन्याय करण्याची काही मर्यादा असते. रेल्वे तर नेहमीच परभणीवर अन्याय करत आला, परंतु अशा कार्यक्रमाचे नियोजन करत असताना देखील परभणी जिल्ह्याच्या लोकप्रतिनिधीला डावललं जातं. नांदेडला जर कार्यक्रम झाला तर तोच कार्यक्रम तुम्हाला परभणीमध्ये सुद्धा घेता आला असता. परभणीमध्ये देखील तुम्हाला लोकप्रतिनिधी बोलवता आले असते, इथले दोन्ही खासदार बोलवता आले असते, पालकमंत्र्यांना बोलवता आलं असतं. परंतु असं न करता भारतीय जनता पार्टीच्या काही लोकांनी त्या रेल्वेला झेंडा दाखवला, त्या रेल्वेचं स्वागत केलं आणि ती रेल्वे झेंडा दाखवून पाठवली. म्हणजे आम्हाला सामान्य जनतेला पडलेला असा प्रश्न आहे की ही रेल्वे भारतीय जनता पार्टीची होती का भारतीय रेलची होती? म्हणजे भारतीय रेलची जर असेल, भारतीय रेल ही भारतीय जनता पार्टीची प्रॉपर्टी झाली का? म्हणजे सरकारी यंत्रणा जर पक्षीय राजकारण करणार असेल आणि ठराविक पक्षांना आणि स्थानिक लोकप्रतिनिधींना डावलणार असेल तर याचा अर्थ आम्ही सामान्य नागरिकांनी काय समजायचा? नांदेडमध्ये झालेल्या कार्यक्रमामध्ये परभणी जिल्ह्यातील एकही लोकप्रतिनिधी बोलवण्यात आला नाही, याचा प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने मी तीव्र शब्दात निषेध करतो. त्याशिवाय परभणीलाही कार्यक्रम घेण्यात आले नाही, त्याचाही निषेध करतो. शिवाय भारतीय जनता पार्टीनं वंदे भारत ट्रेन ज्या पद्धतीनं स्वतःची प्रॉपर्टी दाखवण्याचा प्रयत्न केला, ही अत्यंत चुकीचा मेसेज आणि अत्यंत चुकीचा पायंडा रेल्वे विभाग पडत आहे.